दुष्काळ जाहीर, दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
मराठवाड्यासह राज्यातील शेतकऱ्यांवर ओल्या दुष्काळाचे संकट कोसळले असून तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली आहे. या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानावर मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी केली. संभाजी ब्रिगेड मराठवाडा संपर्क नेते संकेत पाटील यांनी सांगितले की, सरकार केवळ घोषणा करतंय पण शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठोस पावले उचलली जात नाहीत, म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत. संभाजी ब्रिगेड नांदेड जिल्हाध्यक्ष सुभाष कोल्हे यांनी सांगितले की, शेतकऱ्यांचे पीक पावसामुळे पूर्णपणे नष्ट झाले आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि ओला दुष्काळ जाहीर होणे गरजेचे. सरकारकडे आम्ही ही मागणी पोहोचवली आहे आणि लढा सुरूच राहणार आहे.
एक लाख रुपये शेतकऱ्याला या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे. प्रचंड अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी नासाडी झाली असताना हे सरकार फक्त या ठिकाणी तोंडाला पास पाणी पासण्याचं काम केलेलं आहे. आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी आहे, हेक्टरी एक लाख रुपये अनुदान दिले पाहिजे असताना आम्ही अशोक चव्हाण यांच्या घरी हे प्रश्न मांडायला जात असताना आम्हाला या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
करण्यासाठी निघालो होतात आणि काय नेमकं मागण्या होत्या आणि पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे होतं, तुम्हाला आता सुटका झाली.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज राज्यभर जे सत्तेतले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या घरावर वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन आज महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून होत आहेत. त्या त्यानिमित्त आज आम्ही नांदेडचे जे बी जे पीचे नेते म्हणून स्वतःला घेतात, नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या घरावर आज आम्ही <clears throat> बोंब मारो आंदोलन घेऊन जात होतो. पोलिसांनी आम्हाला <clears throat> अलीकडे त्यांच्या घराच्या अलीकडे ताब्यात घेतलेलं आहे. आमच्या या आंदोलनातल्या काही प्रमुख मागण्या आहेत. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी शेतकऱ्यांना एक लाख रुपयाची मदत तात्काळ कुठलेही पंचनामे न करता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय, काय सांगाल?
या ठिकाणी मी या सरकारचा प्रथम जाहीर निषेध करतो. हे सरकार या ठिकाणी वेळोवेळी भूलथापा देऊन या सत्तेवर या ठिकाणी आलेलं आहे. सरकारनं वेळोवेळी सांगितलं होतं, शेतकऱ्यांच्या मालाचा हमीभाव असो, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा असो, आणि ज्या ज्या वेळी या महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी वेगवेगळे मागण्या या ठिकाणी घेऊन जात असते त्या ठिकाणी सरकार वेळोवेळी दडपशाहीची भूमिका, हुकुमशाहीची भूमिका या ठिकाणी वापरत असते. त्याच पद्धतीने आज आमच्या आमच्यावर देखील या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यावर नांदेडमध्ये झालेला आहे. अशोकराव चव्हाण जे नांदेडमध्ये एक प्रमुख सत्ते सत्तेमध्ये असलेल्यापैकी प्रमुख कार्यकर्ते नेते आहेत, त्या अशोकराव चव्हाण साहेबांच्या घरावर आम्ही या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून एक लाख रुपये हेक्टरी या ठिकाणी अनुदान देण्यात यावं, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, यासाठी आंदोलन घेऊन आंदोलन बोंबाबोंब आंदोलन करण्यासाठी आम्ही जात असताना या ठिकाणी आम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी या तुटपुंजी मदत या ठिकाणी देतात. तोंडाला या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पहा पाणी फोसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आमचं सरकारला या ठिकाणी एकच म्हणणं आहे, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी म्हणणं एकच आहे की एक हेक्टरी एक लाख रुपये कोणतेही पंचनामे न करता या ठिकाणी सरकारनं दिले पाहिजे. गुरंढोरांचं जे नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमध्ये, पूर परिस्थितीमध्ये जे गुरं गुरं आणि ढोरं वाहून गेलेले आहेत, ते आज जे गुरंढोरांची जी किंमत आहे मार्केटला गेल्यावर त्या किमतीनुसार त्यांना त्या ठिकाणी मावेजा मिळाला पाहिजे. या.